वापरा या प्राणीमित्र संस्थेने आजवर अनेक प्राण्याचे रेस्क्यू करून त्यांना निसर्गाच्या अधिवासात मुक्त केले आहे. यात मुख्यत्वे सरपटणारे प्राणी यांचे रेस्क्यू केले गेले आहे. वांद्रे पूर्व येथील BKC परिसरात मेट्रोचे काम सुरू असल्याने येथे अनेक विषारी बिनविषारी साप तसेच अजगर बांधकामांच्या कंपनाने रस्त्यावर येत असतात व येथील रहदारीमुळे वाहनांच्या खाली येऊन त्यांचे प्राण जातात. पण वापरा संस्थेच्या अतुल कांबळे या प्राणीमित्राने आजवर अनेक सर्पांना जीवदान दिले असून अजूनही हे अखंडपणे सुरू आहे. नुकताच पावसाळा सुरू झाला असून बिळात पाणी गेल्याने सर्पांची पिल्ले रस्त्यावर बाहेर पडत आहेत. त्यांना अतुल कांबळे आणि सचिन मोरे या सर्पमित्रांनी नुकतेच जीवदान दिले आहे.
हे पायथन बघ, तो तो तिकडे इकडे. अरे हा हा चालले बघ, वर वर चालले. हे इकडे काय बघ, होय होय थांबा. हे बॅगिंगला तेव्हा तिथं पुढं बाटली आहे बघ, त्या बाटलीत टाक एक एक. बॅगिंग कर, बॅगिंग कर. एकेकाला घे, एकेकाला घे. असं इकडे घे ना. हा येतोय तुझ्या हाताकडं बघ दुसरा. थांबा थांबा, इकडे घे ना, इकडे घे ना, बाहेर घे ना. हां आता टाक त्यात. हां हां माझं आहे लक्ष त्याच्याकडे. त्याला घे, त्याला घे लवकर. अरे ह्या चाललं, लवकर गेला. हळूच. हा इकडे घे, रोडवर घे, रोडवर घे, हळूच हळूच हळूच. हां हां होईल होईल. गेला. ढील सोड त्याला, खाली सोड आता. इकडे दाखव, इकडे दाखव.
कलेक्शन.
तर हे पायथन रस्त्यावरती येऊन मेले असते. इकडनं दोन्हीकडनं गाड्या येतात जातात. या रस्त्यावर हे आधी पण खूप अजगरांची पिल्लं आणि मोठे अजगर पण गाड्यांच्या खाली येऊन मेलेले आहेत रोडकिलमध्ये. आज आम्ही मेट्रो लाईन 2B येथे साप रेस्क्यू करायला गेलेलो. तर सदर ठिकाणी आम्हाला 4 रसल वायपरची पिल्लं मिळालीत. आपण हे पाहू शकता. ह्या बाटलीमध्ये एक आहे आणि ह्या बाटलीमध्ये 2 आहेत बारके पिल्लं वायपरची. आणि ही चौथी. असे आज आम्हाला 6 सापांची पिल्लं भेटली आहेत, ज्यात 4 विषारी घोणस जातीचे पिल्लं आहेत आणि 2 अजगरांची पिल्लं आहेत. तरी सदर सापांबाबत वन विभागाला माहिती देऊन त्यांच्या मूळ नैसर्गिक अधिवासात आम्ही निसर्गमुक्त करू. आपण पाहू शकता इथे मेट्रोचं ऑफिस आहे, MMRC office, आणि त्याच्याच लगत असून हे बाउंड्री वॉल आहे फुटपाथ. ते सदरचे सापांची पिल्लं या चेंबरच्या आतमधनं येऊन वरती मान काढून बसली होती. या चेंबरमध्ये त्यांनी पिल्लं दिलेली आहेत. त्या चेंबरमध्ये इंटरनेटचा डग आहे, तुम्ही पाहू शकता. त्यात वायरीज वगैरे आहेत, केबल्स इंटरनेटचे, त्याच्यातून ती पिल्लं बाहेर निघतात.